नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. जरांगेंच्या आंदोलनामागे राजेश टोपे असल्याचा नवनाथ वाघमारेंचा आरोप. सप्तशृंगी गडावर मातेच्या दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी. गोपीचंद पडळकरांवर गंभीर गुन्हा नोंदवण्याची रिपाई नेते सचिन खरातांची मागणी. आणि मराठा आरक्षण जी आर विरोधातील याचिकेवर सुनावणीस हायकोर्टाचा नकार. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मनोज जरांगे आंदोलन सोडून पळून गेले होते, त्यांना राजेश टोपे आणि रोहित पवारांनी परत आणून बसवलं असा गंभीर आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलाय. जालन्यात आयोजित एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जरांगेंच्या आंदोलनाचे कर्ते करविते राजेश टोपे असल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय.
नक्कीच राजेश टोपे यांनीच आणि राजेश टोपे, शरद पवारांचा लाडका नातू रोहित पवार ह्या दोघांनी जरांगे आंदोलन सोडून पळून गेलेला पुन्हा त्या आंदोलनस्थळी आणून बसवण्याचं काम केलंय. त्यामुळं राजेश टोपे ह्या आंदोलनाचे कर्ते करविता आहेत. त्यामुळं राजेश टोपे या आंदोलन म्हणजे आंदोलन पेटवण्याचं काम, दंगली घडवण्याचं काम याच्यामध्ये राजेश टोपेचा हात आहे म्हणायला काही हरकत नाही आणि ते शंभर टक्के खरंय. सगळे सगळ्या लोकांना कळतंय. राजेश टोपेने तिथं सगळी यंत्रणा दिली, राजेश टोपेने तिथं दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि राजेश टोपे सारखा गोड बोल्या म्हणून माणूस महाराष्ट्रात नाही. त्यांनी हे गोड बोलून ओबीसींचा काटा काढण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे. आंतरवाली सराटीत जरांगेला त्यांनी ताकद दिली, रसद दिली.
नाशिकच्या सप्तशृंगी गडावर मोठ्या भक्तिभावात नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे. आज पहाटे मंदिरात विधिवत पूजन करून घटस्थापना करण्यात आली. आता नऊ दिवस सप्तशृंगी मातेचा उत्सव चालणार आहे. गडावर सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने भाविक येत आहेत. मंदिर व्यवस्थापन समिती, प्रशासन आणि पोलिसांनी गडावर चोख व्यवस्था ठेवल्याचं दिसून आलं.
माझं नाव अरविंद प्रमोद दीक्षित. आज घटस्थापना झाली आहे. सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान मंदिरात निर्धारित केलेल्या जागेमध्ये ती घटस्थापना झालेली आहे. सकाळची महापूजा झाल्यानंतर दुपारी आता नैवेद्य आरती होईल, संध्याकाळी सायम आरती होईल. हा क्रम रोजचा असणार आहे. नवमीच्या दिवशी महानवमीला हवन होईल आणि कोजागिरी पौर्णिमेला या यात्रेची सांगता होईल. बरेच भाविक आलेले आहेत, कोणी पायी आलंय, कोणी बसेसने आलंय. बऱ्यापैकी लोकांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण सध्या दिसत आहे आणि गर्दीचा हा ओघ जो आहे हा पुढच्या सप्तमीपर्यंत असाच वाढत राहणार.
आमदार गोपीचंद पडळकरांच्या सांगली जिल्ह्यातला संस्कृत वारसा आहे, मात्र पडळकर यांचा वारसा चेक करण्याची गरज असून संविधान मोडणाऱ्या पडळकरांवर गंभीर गुन्हा नोंदवण्याची मागणी रिपाई नेते सचिन खरात यांनी केली आहे. पडळकर यांना थोर पुरुषांचं नाव घेण्याचा अधिकार नाही, त्यांची आमदारकी रद्द करून भाजपने त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे, या देशाला लोकशाही दिलेली आहे, यातून सर्व धर्म समभाव दिलेला आहे. तरी सुद्धा सर्व धर्म समभावाविषयी बोलताना अत्यंत याला विरोध केला आहे गोपीचंद पडळकरनी, तरी सुद्धा गोपीचंद पडळकर कारवाई होत नाही. गोपीचंद पडळकर सरकारचे जावे आहेत का, हा आम्ही कित्येक वेळा प्रश्न विचारलेला आहे. आता सुद्धा एवढी त्यांनी चुकीची विधाने केली तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही. उलट मुख्यमंत्री साहेब आता बोलताना म्हणतात, प्रतिउत्तर देताना त्यांना त्यांनी फोन केला होता की असं बोलू नका म्हणून गोपीचंद पडळकरांना. ते त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब म्हणतात की गोपीचंद पडळकर हे राज्यामध्ये तरुण नेते, आम्ही तरुण नेते नाही का, आक्रमक नेते, आम्ही आक्रमक नेते नाही का, त्यांना खूप मोठी संधी आहे, आम्हाला संधी नाही का? आम्ही तर दलित प्रश्नासाठी, गरिबांच्या प्रश्नासाठी, वंचिताच्या प्रश्नासाठी किती वेळा जेलमध्ये गेलोय, आम्हाला नाही संधी. परंतु हा माणूस चिथावणीखोर भाषा करतोय, त्यांना खूप मोठी संधी आहे. म्हणजे हा माणूस मंत्रिपदावर जर बसला तर काय करणार हा माणूस? धरणं लावणार जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, असं नसतं ना. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांना त्वरित मोका पोटा देशद्रोह सगळे कलम लावून अटक केलं पाहिजे आणि दाखवून द्या मुख्यमंत्री साहेब, हे कायद्याचं राज्य आहे, हे बाबासाहेबांच्या संविधानाचं राज्य आहे, ही मागणी मी करत आहे.
हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्याच्या आदेशाविरोधात महाराष्ट्र माळी समाज महासंघ, अहिर सुवर्णकार समाज संस्था, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, सदानंद मंडलिक आणि कुणबी सेनेकडून या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. महाराष्ट्र सरकारने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला हा शासन आदेश घटनाबाह्य आहे, तर तो तत्काळ रद्द करण्याची तसेच या निर्णयात सुधारणा करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. आज न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरी आणि संदेश पाटील यांच्या खंडपीठाचा या याचिकांवर सुनावणीस नकार दिलाय. त्यामुळे आता मराठवाड्यातील मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झालाय. जेजुरीच्या श्री खंडोबा मंदिरात आज पारंपरिक रीतिरिवाजानुसार घटस्थापना करण्यात आली. सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात सुरू झालेल्या धार्मिक विधीला मानकरी, पुजारी आणि सेवेकरी वर्गाची मोठी उपस्थिती होती. सालाबाद प्रमाणे सकाळी नित्य भूपाळी पूजा संपल्यानंतर श्री खंडोबा देवस्थानाच्या मुख्य गाभाऱ्यात पाखळणी करण्यात आली. सनई चौघडाच्या मंगल निनादात गुरव, कोळी, वीर, घडशी पुजारी वर्गाकडून उत्सव मूर्ती बालद्वारीमधून घटस्थापना स्थळी गाभाऱ्यात नेण्यात आली. ठीक साडे अकरा वाजता श्री सेवेकरी गुरुजींकडून विधिवत पूजा करत घटस्थापना करण्यात आली.
येळकोट येळकोट जय मल्हार. आज अतिशय पवित्र अशा वातावरणात जेजुरी गडावर मर्दानी दसऱ्याची सुरुवात झाली. आज घटस्थापना झाली. मल्हारी मार्तंडाचा हा दसरा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात महत्त्वाचा मानला जातो आणि नुसता हा शाही दसरा नसून हा मर्दानी दसरा आहे, कारण जवळजवळ एकोणतीस तास चालणारा एक दसऱ्याचा सोहळा हा अतिशय नयनरम्य असतो. पहाटे दसऱ्याच्या दिवशी पा पूजेपासून ते दसऱ्याला सुरुवात होते. ते कडेपठार आणि खंडोबाची देवभेट असेल तो संपूर्ण सोहळा गावामध्ये फिरून या ठिकाणी येतो व या ठिकाणी खंडा स्पर्धा होऊन शेवटला रोजमारा वाटप केला जातो आणि या सोहळ्याची सांगता होती. अशा प्रकारे हा मर्दानी दसरा जेजुरीमध्येच नव्हे तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. आणि या दसऱ्याची सुरुवात आज पारंपरिकपणे सनई चौघड्याच्या स्वरात पुजारी वर्गाच्या वतीने, गावकरी खालेकरी मानकरी मंडळाच्या वतीने सर्वांच्या उपस्थितीत घटस्थापना झाली आणि या दसऱ्याच्या सोहळ्याला सुरुवात झाली. जय मल्हार.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुण्यातील चतुर्शृंगी देवस्थान नवरात्रीच्या निमित्ताने भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. यावर्षीही मंदिरात पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर प्रशासन, पोलीस, फायर ब्रिगेड आणि पुणे महानगरपालिकेकडून सुरक्षा आणि आरोग्य सुविधांबाबत उत्तम सेवा देण्यात येते आहे. या मंदिराचा इतिहास तीनशे वर्षांपूर्वीचा असून हे प्राचीन मंदिर भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून चतुर्शृंगी माता प्रसिद्ध असून नवरात्रात या ठिकाणी धार्मिक विधी, दर्शन आणि भक्तिपर कार्यक्रम रंगतात. यामुळे मंदिर परिसरात उत्सवाचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळालं.
अ, मी श्याम पवार, इथला सेवेकरी. हे देवस्थान अतिशय पुराण काळापासून आहे. सतराशे साठ पेशवाईपासून ही देवी आहे आणि ही देवी तांदळा स्वरूपात आहे. ही दान आपली ही देवी स्वयंभू आहे आणि हे स्वयंभू देवस्थानचं संपूर्ण अ, जे पुजारी घराणं आहे, आमचं अनगळ घराणं आहे आणि अनगळ घराणं हा संपूर्ण नवरात्री उत्सव, दे- देवीची रोजची षडोपचारी पूजा गेले सात पिढ्यांपासून हे करतायत. आज अश्विन अ, नवरात्राची सुरुवात सकाळी साडेआठ वाजता आम्ही घट बसवलेले आहेत आणि दसऱ्यापर्यंत चोवीस तास हे अ, मंदिर आमचं उघडं असतं. नवमीला आमचा होम हवन होतं. त्यानंतर दसऱ्याला आपली पालखी निघते. जुन्या पुण्याच्या ज्या वेशी होत्या, औंधची वेश, तिथपर्यंत ती पालखी जाते आणि पालखी आल्यानंतर नव आपली नवरात्राची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात प्रशासनाने शैक्षणिक फीमध्ये तब्बल वीस टक्क्यांची वाढ जाहीर केल्याने विद्यार्थी आता आक्रमक झालेत. या निर्णयाचा निषेध करत विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाला निवेदन सादर केलं असून ही वाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. तर या संपूर्ण महाराष्ट्र सध्या ओल्या दुष्काळाच्या संकटात सापडला असून बहुसंख्य विद्यार्थी हे शेतकरी आणि शेतमजुरांच्या कुटुंबातीलच आहेत. अशा परिस्थितीत फी वाढ करणं म्हणजे विद्यार्थ्यांवर अन्याय असल्याचं मत त्यांनी न्यूज अनकटच्या माध्यमातून व्यक्त केलंय. पाहूयात.
आत्ता आपण सावित्रीबाई फुले विद्यापीठात आहोत. अ, या विद्यापीठात ह्या विद्यापीठाचा जो रँकिंग आहे हा सोळावरून नव्वदच्या आसपास घसरला आहे आणि याच विद्यापीठाने आता काही दिवसापूर्वी अ, शुल्क वाढ केली आहे, म्हणजे ती वीस टक्के शुल्क वाढ केली आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं काय ही शुल्क वाढ आहे. आता आता सावित्रीबाई फुले विद्यापीठाने वीस टक्के शुल्क वाढ केली आहे, काय सांगाल या बाबतीत आपण?
म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये अत्यंत पूरग्रस्त स्थिती आहे, त्यातमध्ये की विद्यापीठासारख्या ठिकाणी म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे शिकणारा जो वर्ग आहे तो वर्ग आहे शेतकरी कुटुंबातून येणारा आहे, बहुजन कुटुंबातून येणारा वर्ग आहे. मग तसं जर असेल तर मग त्यांच्यावर कुठेतरी आर्थिक भार टाकण्याचा प्रयत्न इथे होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे विद्यापीठाला विद्यार्थ्यांनी हे निवेदन केलं आहे, निवेदन दिलंय की बाबा जो परिपत्रक तुम्ही काढलाय तो एकंदरीत तुम्ही मागे घ्या. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट की ज्या प्र ज्या पद्धतीने विद्यापीठाची रँकिंग घसरली आहे त्याचं कारण म्हणजे मुख्य काय आहे, तर त्याचं कारण म्हणजे आपल्याला दिसेल की दोन हजार चौदा नंतर कुठेही प्राध्यापक भरती झालेली नाही. म्हणजे फक्त ही पुणे विद्यापीठाची स्थिती नाही आहे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यापीठामध्ये अशी स्थिती आपल्याला आढळून येईल की जिथे प्राध्यापक भरती न झाल्यामुळे रिसर्चमध्ये आपण कुठे ना कुठे कमी पडत आहोत. म्हणजे एकंदरीत पुणे विद्यापीठ रिसर्चमध्ये काही वर्षांअगोदर फार उच्चांक त्यांनी गाठला होता, पण तो आता सातत्याने कमी होत आहे. म्हणजे विद्यापीठामध्ये बाकी फॅसिलिटीज आपण जर बघितली म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बाकी विद्यापीठापेक्षा फार चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या विद्यापीठाला आहे, पण रिसर्चमध्ये आपण सातत्याने कमी पडतोय. त्यामुळे त्याबद्दल विचार करायला सरकारला आपल्याला भाग पाडावं लागेल. म्हणजे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी याला कुठे ना कुठे सिरियसली घे घेणं फार आवश्यक आहे की विद्यापीठांमध्ये प्राध्यापक भरती ठीक झाली पाहिजे. तिथे जर कर्मचाऱ्यांची कमतरता वाटत असेल तर कर्मचाऱ्यांची भरतीसुद्धा झाली पाहिजे. सात दिवसात तो परिपत्रक मागे घेतला नाही तर आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे त्या दिवशीसुद्धा विद्यार्थ्यांनी फार मोठ्या संख्येने म्हणजे फार मोठ्या संख्येने विद्यार्थी ते उपस्थित होते निवेदन देत असताना. त्यामुळे विद्यापीठाच्या प्रशासनाला ती बाब गंभीर आहे हे लक्षात आलंच असेल आणि जरी जर नाही आलं असेल तर त्यावरून तीव्र आंदोलन आम्ही पुकारू.
अ, विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे आणि आमचे सर्व जे आईवडील आहेत ते शेतमजूर आहेत, कोण अ, हातावर काम करतं. पाहायला गेलं तर ही फी वाढ ही अन्यायकारक आहे. अ, या विद्यार्थ्यांनी आता निवेदनही दिले आहे आणि सात दिवसाचा अल्टिमेटमही दिला आहे. जर येत्या सात दिवसात ही फी वाढ जर रद्द केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे, असा इशारा यावेळेस या विद्यार्थ्यांकडून देण्यात आला आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
घटस्थापनेने महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानीच्या नवरात्र महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या उत्सवात घटस्थापनेच्या वेळी वापरले जाणारे तीन विशेष कळस धार्मिक आणि पारंपरिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. मधोमध ठेवलेल्या कळसाच्या साहाय्याने देवीची मुख्य घटस्थापना केली जाते, तर उजव्या बाजूचा कळस मातंगी देवीच्या घटस्थापनेसाठी, तर तिसऱ्या कळशातून त्रिशूळा येथील घटस्थापना केली जाते. तसेच विविध पारंपरिक अलंकार देवीला परिधान केले जातात, अशी माहिती पुजाऱ्यांनी दिली आहे. पाहूयात.
आज या ठिकाणी देवीचे प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्राची घटस्थापना या ठिकाणी पार पडलेला आहे आणि घटस्थापनेपासून नऊ दिवस देवीला विशेष अलंकार असतात. त्यामध्ये मुरली अलंकार असेल, रथ अलंकार असेल, भवानी तलवारांचा अलंकार असेल, महिषासुराचा वध केलेला हा विशेष अलंकार असेल, अशा विविध विशेष अलंकारांनी देवीला या ठिकाणी नऊ दिवस पूजा मांडली जाते आणि भक्ताला हा या ठिकाणी हा विशेष रूपाचं रूप देवीचं पाहायला मिळतं. आणि ही परंपरा या ठिकाणी महिषासुराशी युद्ध खेळून देवीनं जे नऊ दिवस उपवासी पोटी युद्ध खेळ खेळल्याबद्दल भक्त सुद्धा उपवास धरला जातो भक्ताकडून. आणि महानवमी दिवशी महिषासुराचे विजय संपादन झाल्यानंतर या ठिकाणी नगरहून मानाची पालखी या ठिकाणी येत असते. पलंग आणि पालखी या ठिकाणी वर्षा वर्षाला तो मान आहे आणि वर्षातून देवीला पलंगावरती निद्रा दिली जाते आणि अशी ही मानाची पलंग पालखी नवरात्र महोत्सवात नगरवरून येत असते या ठिकाणी. आणि ही परंपरा त्या वर्षानुवर्ष या ठिकाणी चालत आलेली आहे. आणि ही जी न नवरात्र महोत्सव ही जी असतो ते त्याचं महत्व म्हणजे सांगायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी घटस्थापनेला माती असते, फुलाची माळ असते, विड्याचे पान असतात आणि ह्या प्रत्येक गोष्टीतून एक संकल्पना या ठिकाणी मांडली गेलेली आहे पूर्वजाकडून आपल्या. एक माती म्हणजे धरती, आपली आई, तिला फुलाचा सुगंध येत असतो आणि त्या ठिकाणी जे बीजारोपण जे धान्य या ठिकाणी त्या मातीमध्ये आपण पेरलं जातं, त्याच्यातून नवनिर्मिती जी होत असते ती आई, आपली आई तुळजाभवानी आहे. आणि ह्या आई भवानीचा हा नवरात्र महोत्सव कसा साजरा केला जातो, त्याच्यातून काय संदेश दिला जातो हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हा उदात्त हेतू ठेवून वर्षानुवर्ष तुळजापूरमध्ये शारदीय नवरात्र महोत्सव हा पार पाडला जात असतो.
मागील अनेक पिढ्यांपासून घटस्थापनेचा मान शेटे परिवाराकडे आहे. मंदिरातील पुजाऱ्यांच्या माहितीनुसार पूर्वी विज्ञान युग नसताना घटस्थापनेतून शेतकऱ्यांना आगामी हंगामातील पिकांचा अंदाज मिळायचा. तुळजापूरमध्ये मुस्लिम समाजसह प्रत्येक समाजातील घटकाला परंपरेनुसार मान दिला जातो. घटस्थापनेनिमित्त देवस्थान मंडळाचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसमवेत देवीची पूजा अर्चना केली आहे.
आज इथे शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसची पहिला दिवस अस- असल्याने अ, मंदिर संस्थांच्या वतीने अ, सर्व विश्वस्तांची उपस्थितीत, सर्व पुजारी मंडळींची उपस्थितीत, तसेच आमच्या महंत महाराज, सर्व अधिकारी कर्मचारी, नागरिकांचे मोठ्या प्रमाणात अ, उपस्थितीत उत्साहाने घटस्थापना संपन्न झालेली आहे. आणि घटस्थापना करत असताना आपण आई अ, तुळजाभवानी चरणाला हीच प्रार्थना आपण सामूहिक प्रार्थना केलेली आहे की या शारदीय नवरात्र उत्सव एकदम सुखकर आणि यशस्वीपणे पार पडावी आणि आतापर्यंत जे मोठ्या प्रमाणाने पाऊस पडली आहे त्याच्यामुळे जे नुकसान झालेली आहे आमच्या अ, शेतकऱ्यांना, अ, त्यासाठी अ, लवकरात लवकर मदत मिळावी आणि यापुढे पण अ, अ, असं प्रकारचे नुकसान होऊ.
जालना जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र नुकसानीचं सरसकट पंचनामे करत नसल्याने जालन्याच्या जामवाडीतील शेतकरी आता आक्रमक झालेत. पंचनाम्यावेळी शेतकऱ्यांनी तलाठी आणि कृषी सहाय्यकांना धारेवर धरल्याचं देखील पाहायला मिळालं. तुम्ही शेतकऱ्यांना मारताय का, भीक घालताय का, अशा शब्दात शेतकऱ्यांनी कर्मचाऱ्यांना जाब विचारलाय. मुसळधार पावसाने जगप्रसिद्ध अजंठा लेणीचं धबधब्यात रूपांतर झाल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरच्या अजंठा लेणी, फरदापूर, सोयगाव आणि वाडी गलवाडा परिसरात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन मात्र विस्कळीत झालंय. परिसरातील नद्या, ओढे, नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर वाघूर नदीच्या पुराचं पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये शिरून शेतीचं मोठं नुकसान झालंय. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.